हॅलो नमस्कार, मी प्रियंका माझ्या मराठी ब्लॉगरमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि खास होणार आहे, पण तुम्ही अजूनपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर सगळ्यात अगोदर लाईक करा, तसंच जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर आजचा आता मागच्या वेळेस ना एका ताईने मला कमेंट केली होती की गाऊन कसे फिटिंग करायचे ना त्यावरती एक व्हिडिओ बनवा. तर आज मी त्यावरतीच एक व्हिडिओ बनवणार आहे. तर बघा, दोन गाऊन आलेले आहेत आणि दोन्ही गाऊनला फिटिंग करायची आहे. तर बघा, आता बऱ्याच वेळा काय होतं, आता बघा हे असे पण गाऊन येतात. आता यांना काही जास्त बऱ्याच जणांना काय असतं की ही जी बाही आहे ना ही लांब असते ना, तर ती आकूड करायची असते. मग कोणाकोणाला 3ची पाहिजे असते, कोणाला 4ची पाहिजे असते. तर मग तिथं काय करावं लागतं, हे पूर्ण शोल्डर कमी करायचं असतं आणि छातीनुसार शोल्डर कमी करायचा आणि मग बाही कमी करून लावायची असते आपल्याला जेवढी लागते तेवढी. आता आता गोठी वगैरे सगळं रेडी आहे, तर यांना काही बाही कमी वगैरे नव्हती करायची, फक्त फिटिंग करून पाहिजे होता. आणि आता याची छाती वगैरे आपल्याला फिटिंग करायची आहे आणि खालून उंचीला सुद्धा कमी करायचं आहे. आणि तसंच हा एक दुसरा गाऊन आहे. तर बघा, बऱ्याच वेळा काय होतं, हे अशा सुद्धा बाह्या असतात, तर याला सुद्धा दुमडून गोट मारायचा असतो आतमध्ये, असं दुमडून आतमध्ये. तर हा सुद्धा आपल्याला कमी करायचा आहे खालून उंचीला आणि कमरेला छाती कंबर वगैरे टाकून फिटिंग कसं टाकायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओला लाईक करायचा आहे. चला मग आता आपण बघूयात.
तर बघा, माझ्याकडे हे दोन गाऊन फिटिंगसाठी आले होते आणि काही ना काही चालूच असतं, पण एवढंच की मला व्हिडिओ टाकायला वेळ मिळत नाही किंवा शूटिंग करायची म्हटलं की वेळ खूप जातो, कारण की आपल्याला यालाच अर्धा एक तास तर आरामात जातो फिटिंग करण्यासाठी, कारण की लहान मुलं असतात, मध्ये मध्ये करतात, मग ते बघत बघत ही सगळी कामं घरातली करावी लागतात. आणि मग तर हे दोन गाऊन फिटिंगला आले होते, तर मी त्यांचं माप वगैरे असं बुकमध्ये लिहून ठेवते. तर उंची 49 होती, तर 50 इंच घेतली, 1 इंच एक्स्ट्रा घेतली दुमडून टीप मारण्यासाठी खालून. आणि त्यानंतर मग छाती घ्यायची आहे आपल्याला, 18 छाती होती, 18 दोन्ही 36, तर असा टेप पकडायचा आणि 18च्या पुढे किती इंच भरतात ते बघायचं. 18च्या पुढं जर समजा 3-4 इंच भरत असतील तर त्याचं 4चं निम्मं 2 करायचं आणि 2चं निम्मं 1, तर 1-1 इंच घ्यायचं. तसंच आपल्याला कमरेचा घेरसुद्धा मोजायचा आहे. कमरेचा घेर 35 असेल तर त्याच्या निम्मं 17 पकडायचा आणि त्याच्या एक्स्ट्रा असेल त्याचं निम्मं निम्मं करून दोन्ही साईडला आपल्याला घ्यायचं टाकून. आणि कमर उंचीसुद्धा आपल्याला ड्रेसची आपली 14 आणि 15 घेतो आपण, म्हणजे उंची कमी असेल तर 14 घेतो आणि थोडी उंची असेल तर 15 घेतो. तर गाऊनची तशी 16 घ्यायची, म्हणजे जसं आपण अनारकली वगैरे शिवतो ना फिटिंगमध्ये लॉंग असतात ते, मग लॉंग असल्यामुळं आपल्याला 16 घ्यायचे आहे, म्हणजे ते व्यवस्थित परफेक्ट बसतात छातीला आणि कमरेला.
तर बघा अशा पद्धतीनं टेप पकडायचा आहे आणि 18 इंच, 18च्या पुढे जेवढं असेल तेवढं 2-2 2.5-2.5 इंच आपल्याला घेऊन ते पुढचं आपल्याला निम्म निम्म करून दोन्ही साईडनं घ्यायचं आहे. तर बघा 18 इंच आहे आणि 18च्या पुढे जर 5 इंच भरत असेल तर दोन्ही साईडनं 2.5-2.5 इंच घ्यायचं आणि कमरेचं सुद्धा कमर उंची घेतल्यानंतर दोन्ही साईडनं टेप पकडून असं दोन्ही साईडनं 3-3 इंचाचं घेतलेलं आहे मी, एक्स्ट्रा 3-3 इंच होतं म्हणून. आणि अशा पद्धतीनं आपल्याला व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता बघा 16 इंचावरती मी कमर घेर टाकला आहे आणि तसंच खाली 20 इंचावर जसं टॉपचा कट कसा असतो ना त्याच्या थोडंसं वरती आपल्याला 19-20 इंचावरती असा शेप देऊन तिथंच आपल्याला हे स्टॉप करायचं आहे आणि खाली सरळ रेष मारायची आहे, म्हणजे घेर दिसतो गाऊनचा आणि बसतात सुद्धा छान एकदम परफेक्ट दंडघेर वगैरे घेऊन. आणि खालची जे आहे ते कट करून टाकायचं. तर बघा एवढं कापड उरतं. तर याचा आपण काही नंतर आता बघा मागच्या व्हिडिओमध्ये मी पायपुसणीला बॉर्डर शिवण्यासाठी याचा कपडा वापरला होता. तर तुम्ही याची पर्स वगैरे सुद्धा छोटे छोटे पॉकेटसुद्धा शिवू शकता एक्स्ट्रा जे उरलेलं आहे, कारण ते कस्टमर काही घेऊन जात नाहीत आणि त्यांनाही काही त्याचा फायदा नसतो आणि आपणही कधी कधी टाकून देतो. मग टाकून देण्याऐवजी त्याचा असा वापर करू शकतो पॅकेट वगैरे शिवण्यासाठी, किंवा याचे पाऊचसुद्धा तुम्ही लहान मुलांना पेन वगैरे ठेवण्यासाठी देऊ शकता. दिसायला छान दिसतात आणि टिकतात सुद्धा खूप. तर अशा पद्धतीनं मापं वगैरे टाकून घेतलेले आहेत मी आणि व्यवस्थित. तर बघा अशा पद्धतीनं तुम्हाला दाखवते. तर बघा मला इथं फोटो काढायचे होते आपल्याला थंबनेल लावण्यासाठी, म्हणून मी तो गाऊन सव्वाचा केला आणि एक फोटो काढायला सांगितला होता. आता आपल्याला गाऊनची फिटिंग करायची आहे. तर बघा बऱ्याच वेळा काय होतं, आता बऱ्याच कस्टमरला ना बाह्या वगैरे उंचीला थोड्याशा कमी करून पाहिजे असतात, तर ते आपल्याला आता या गाऊनचे ना मी 50 रुपये घेते, तर तुम्ही तुमच्या एरियामध्ये किती घेता ते पण सांगा, कारण की आता 50 रुपये एका गाऊनला घेतात, 40-50 रुपये घेतात, तर मी जास्त काही घेत नाही. दोन्ही गाऊनचे जसं कस्टमर असेल ना तसं घेते, देणाऱ्यातला असेल तर घेते, नसेल देणाऱ्यातलं गरीबातला असेल तर मग त्याच्याकडनं कमी घेते. आणि बघा अशा पद्धतीनं आपल्याला सुरुवातीला पाव इंच दुमडायचं आहे आणि मग अर्धा इंच, म्हणजे मी डबल टिप नाही मारत, सुरुवातीला पाव इंच दुमडते आणि तशीच अर्धा इंच आतमध्ये दुमडून घेते. तर बघा दिसायला सुद्धा छान दिसतं, म्हणजे अर्धा इंचाची पट्टी दिसते ती दिसताना. अशा पद्धतीनं आपल्याला गोल पूर्ण राऊंडमध्ये आपल्याला अशी टिप मारायची आहे आणि एकच टिप मारायची आहे. आता बघा याला दोरा मॅचिंगचा वापरायचा का, तर दोरा तुम्ही मॅचिंगचा सुद्धा चॉकलेटी कलरचा वापरू शकता. जर चॉकलेटी कलरचा नसेल वापरायचा तर कॉमन यामध्ये ब्लॅक तर आपल्याला वापरता येणार नाही. या गाऊनवरती आपल्याला व्हाईट कलरची डिझाईन आहे म्हणून मग आपल्याला यावरती व्हाईट कलरचीच रीळ वापरायचा आहे, दोरा वापरायचा आहे. तर बघा आपल्या चॅनलवरती ब्लाऊजचे सुद्धा मी क्लासेस वगैरे म्हणजे ब्लाऊज वगैरे शिवते मी, पण एवढं काही कमेंट वगैरे म्हटलं येतील आणि आपण फ्रीमध्ये आपण शिवण क्लास देऊयात. इंच वगैरे किती काय काढायचे, तसंच गळा रुंदी, गळा रुंदीची मापं, शोल्डर वगैरे छातीनुसार किती घ्यायचे, हे सगळं माझ्याकडे लिहिलेलं आहे. जर खरंच तुम्हीसुद्धा उत्सुकता असेल तुम्हाला शिकण्याची, जर खरंच इच्छा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की शिवण क्लास घ्या म्हणून. आपण लाईव्हमध्ये म्हटलं तर लाईव्हमध्ये घेऊया, एक टाईम ठरवूया संध्याकाळचा, जेव्हा तुम्हाला फ्री वेळ असेल तेवढा वेळ, एक तास जरी दिला ना तरी खूप झालं, कारण की सुरुवातीला तुम्हाला वेळच लागणार आहे, कारण की सगळ्या गोष्टी लिहून घ्यायच्या आणि मग त्याची आकृत्या वगैरे काढायला वेळ लागतो आणि थोडासा वेळ जातोच त्यामध्ये. त्याच्यामुळं जर तुम्हाला खरंच शिकण्याची इच्छा असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की हो मला शिकण्याची इच्छा आहे आणि तुम्ही करा चालू, घ्या तुम्ही लाईव्ह, तर आपण नक्कीच घेऊयात. तर बघा अशा पद्धतीनं आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. आता आपण अगोदरच आखलेलं आहे, त्यामध्ये एवढं काही नाही आहे आणि एवढं काही अवघड नाही आहे गाऊनला टिपा मारायचंसुद्धा. तुम्ही अशा पद्धतीनं ड्रेससुद्धा फिटिंग करू शकता. आणि खाली सरळ त्यांनी जी शिलाई दिलेली आहे त्या शिलाईवरती घेऊन सरळ आपल्याला खालपर्यंत टिप मारायची आहे अशा पद्धतीनं आणि रफ करायचं आहे. तर बघा मी प्रत्येक वेळा सांगते की मला टॉप जरी आले ना शिलाईला तरी मी स्वतः माझे टाकायचे ना त्यावेळेस ना मला अजिबात व्यवस्थित टिपा मारून देत नव्हते. 20 रुपये देऊनसुद्धा व्यवस्थित टिप मारत नव्हते, सिंगल टिप असायची आणि रफसुद्धा करत नव्हते खालच्या साईडला पण आणि वरती पण. रफ केल्यानं आपली शिलाई असते ना ती उसवत नाही आणि जास्त दिवस टिकून राहते. तर त्यामुळं आपल्याला सुरुवातीला आणि एंडिंगला आपल्याला रफ करायचं आहे, म्हणजे शिलाई उसवत नाही. आणि मी प्रत्येक वेळा सिंगल नाही तर डबल शिलाई पाव पाव इंचाच्या मारून देते, जेणेकरून कस्टमरला जरी फिटिंग झालं तरी ते एक शिलाई उसवू शकतात आणि मग त्यांना व्यवस्थित फिटिंगमध्ये बसेल. याच्यासाठी मी दोन्ही साईडला दोन दोन शिलाई मारून दिलेल्या आहेत. आणि गाऊन फिटिंगला तसं तर परवडतच नाही 50 रुपयामध्ये, त्यांची खूप अपेक्षा असतात बाईला टिपा मारून द्या, सर्व बाजूनं टिपा मारून द्यायच्या, फिटिंग करून द्यायची, मापं टाकायची, कट करायची. आता तुम्हीच सांगा 50 रुपयामध्ये एवढं सगळं परवडतं का? आणि तुम्ही किती रुपये घेता ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा अशा पद्धतीनं मी गाऊन फिटिंग करून देते. आपले मागचे व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहिले नसतील तर पाहून घ्या. पायपुसणीचं सुद्धा खूप छान व्हिडिओ, खूप छान मला सपोर्ट मिळालेला आहे. 22,000वरती आपला तो व्हिडिओ गेलेला आहे. त्याच्या आधीचा सुद्धा एक व्हिडिओ आपला 2200वरती गेलेला आहे, 2000च्या वरती. तर खूप छान प्रतिसाद मिळत आहे. असाच सपोर्ट राहू द्या शेवटपर्यंत नक्की. आणि आपली यूट्यूब फॅमिली अशीच हळूहळू थोडी थोडी मोठी होऊन जाऊ द्या. तर बघा अशा पद्धतीनं आपल्याला फिटिंग करायची आहे.
अशा पद्धतीनं जर तुम्ही फिटिंग केल्यानंतर ड्रेसपेक्षाही असं वाटणारच नाही की तुम्ही गाऊन घातलाय म्हणून. आता बघा नवीन गाऊन आलेले आहेत शिफॉनचे, तर ते पण अल्फाईनचे वगैरे पण खूप छान गाऊन आहेत. अल्फाईन म्हणायचं होतं मला, <laughs> चुकून शिफॉन आलं. तर अल्फाईनचे गाऊन पण खूप छान बसतात फिटिंगला वगैरे, त्याला नॉड असतात मागच्या साईडला, मस्त असतात ते पण. तर बघा अशा पद्धतीनं गाऊन मी फिटिंग केलेलं आहे. तुम्हाला जर नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले पुढील व्हिडिओ तुम्हाला फ्रीमध्ये मोफत पाहायला मिळतील. तर बघा तुम्हाला लगेच दिसत असेल फिटिंगमध्ये एकदम छान आणि व्यवस्थित आलेलं आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला पूर्ण उंची मोजून घ्यायची आहे पूर्ण शिलाई मारल्यानंतर. तर बघा 49 आहे. चला मग व्हिडिओ इथंच एंड करते. बाय.